नाशिक शहरातील प्रत्येक बातमी सखोलपणे आणि तिच्या संभाव्य परिणामासह जाणून घेण्यासाठी आजच अधिकार न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.
अहिंसा, सत्य, संयम, क्षमा या समतेची शिकवण देणारे भगवान महावीर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. संपूर्ण देशभर भगवान महावीर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. नाशिकमध्ये देखील समस्त जैन आणि सर्व धर्मियांच्या वतीनं भगवान महावीर जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. नाशिक येथील मखमालाबाद नाका पंचवटी इथं महावीर इंटरनॅशनल नाशिक तसंच कार्यसम्राट फाउंडेशनच्या अध्यक्षा गीता सुखमनी आणि समाजसेवक फिजिओथेरपीचे यशस्वीरित्या उपचार करणारे रोहित पारख यांच्या वतीनं महावीर जयंतीनिमित्त भव्य महावीर जन्म कल्याण महोत्सव महावीर जयंती साजरी करण्यात आली. यावेळी आरोग्य शिबिर तसंच समाजोपयोगी जीवनावर व्याख्यान ठेवण्यात आलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भगवान महावीर यांच्या प्रतिमेची पूजा करून आलेल्या मान्यवरांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. यामध्ये सुप्रसिद्ध व्याख्याते, आयुर्वेदिक व पंचकर्म चिकित्सक डॉक्टर आशालता देवळीकर यांच्या आरोग्यावर काही बोलूया आणि जैन समाजाच्या सुप्रसिद्ध व्याख्यात्या श्रीमती मंजुषा पहाडे यांचं महावीर भगवानवर आधारित व्याख्यान तसंच जगभरात सुप्रसिद्ध असलेल्या स्किन स्पेशालिस्ट डॉक्टर स्वराली देवळीकर यांच्यामोफत आरोग्य शिबिर मार्गदर्शन ठेवण्यात आलं. याप्रसंगी पंचवटी येथील सप्तशृंगी माता फाउंडेशनचे सतनाम राजपूत आणि समाजसेवक अनिल नहार, उद्योजक दिलीप पार्क, राजेंद्र पवार यांच्यासह तृषा श्यामसुका, सुरेश शिरोडे, मंजुषा जगताप, कैलास रंदे, मंजुषा शिरोडे आणि संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान मंच नाशिक, आपला रुग्णसेवा केंद्र नाशिक यांचं सहकार्य लाभलं. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.